मंत्री धनंजय मुंडे यांच्या कुटुंबियांच्या वतीने हळदी कुंकवाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आला आहे. काल परळी शहरातील महिला होत्या, आज ग्रामीण भागातील महिला आहे आणि मोठी गर्दी जी आहे ते या ठिकाणी पाहायला मिळते. मुंडे कुटुंबियावर प्रेम करणारे या महिला ज्या आहेत ते या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये आल्यात. Rajshree Munde यांच्यासोबत मी चर्चा करण्याचा प्रयत्न करू. ताई, काल शहरी भागातील महिला होत्या, आज ग्रामीण भागातील महिला आहेत. काय वेगळा अनुभव?
शहरी भागातल्या महिलांमध्ये पण खूप उत्साह होता आणि ग्रामीण भागातल्या महिलांमध्ये पण खूप मोठा उत्साह आहे.
मला एक सांगा ताई, याच्यामध्ये या गिफ्टमध्ये टिफिनच का निवडला तुम्ही?
टिफिन महिलांनी कामावर जाताना त्यांना डबा घेऊन जाता येतो, उपयोगाची वस्तू आहे म्हणून निवडला.
आता काही वेगळं विशेष कारण नाही, कारण की अन्न नागरी पुरवठा मंत्री जे आहेत धनंजय मुंडे म्हणूनच की वेगळं काय?
<laughs> नाही, त्या हिशोबाने पण केला आणि उपयोग मुलांसाठी उपयोगाचा आहे म्हणून आणि महिलांसाठी पण उपयोगाचा आहे म्हणून निवडला.
काय वेगळा म्हणजे शहरी भागातील महिला आणि ग्रामीण भागातील महिला बारकाईनं जर लक्ष केलं तर काय वेगळं पण तुम्हाला जाणून आलं?
शहरी भागात पण खूप उत्साह होता, पण त्या मानाने ग्रामीण भागातल्या महिलांमध्ये डबल उत्साह आहे आणि खूप मोठ्या संख्येने महिला उपस्थित राहिलेल्या आहेत. कालही खूप मोठ्या संख्येने होत्या, पण त्याच्यापेक्षा अजून वाढ महिलांमध्ये झालेली आहे.
वातावरण बघितलं तर खूप वेगळं, एवढा प्रतिसाद मिळेल या कार्यक्रमाला असं वाटलं होतं का?
प्रतिसाद दरवर्षी चांगला असतो, पण दरवर्षीच्या मानाने खूप मोठा उत्साह सगळ्या जनतेमध्ये दिसून येतोय आणि त्यानिमित्तानं मुंडे कुटुंबियांच्या मागं किती मोठा जनसमुदाय आहे हे दिसून येत आहे.
या होत्या मंत्री धनंजय मुंडे यांच्या पत्नी आणि या ठिकाणी पाहिलं गेलं तर मोठ्या प्रमाणामध्ये ग्रामीण भागातील महिला जे आहेत ते या ठिकाणी आलेले आहेत. मात्र गिफ्टमध्ये जे टिफिन दिला जातोय, खास करता तर मंत्री धनंजय मुंडे हे अन्न व नागरी पुरवठा मंत्री म्हणून त्यांना खाते वाटपानंतर त्यांना ते खातं मिळालं आहे, त्यामुळे ते विशेष कारण जे आहे ते टिफिन देण्यामागचं असं आहे असं Rajshree Munde यांचं म्हणणं आहे. मात्र आणखीन काय अपडेट्स या परिसरातून मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन उमाकांत फडसोबत Sachin Munde, Suryadoot media, Beed, Parli.